केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता लाभार्थ्यांना 50,000 रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या 1,20,000 रुपयांच्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला आहे. त्यातील 15,000 रुपये घरांवर सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी असणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत 10 एप्रिलपर्यंत 1,60,544 घरकुल बांधून पूर्ण होणे अपेक्षित आहेत. पण अनुदान कमी, मोफत वाळू मिळत नसल्याने व बांधकाम साहित्य महागल्याने 50% लाभार्थ्यांची घरे अजूनही अपूर्णच आहेत. 80,000 घरकुलांना प्रतीक्षाच या मथळ्याखाली खुद्द ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या जिल्ह्यातही 50 टक्क्यांपेक्षा कमी काम झाल्यावर प्रकाश टाकला होता. दरम्यान, जिल्हा दरसूचीनुसार 269 चौरस फूट घरकुल बांधकामासाठी 2.25 लाख रुपयांचा खर्च होतो. तरीपण सध्या घरकुल बांधणीसाठी 1,20,000 रुपयांपर्यंतच अनुदान मिळत असल्याकडे सरकारचे लक्ष वेधले होते. त्यावर शुक्रवारी ग्रामविकास विभागाने वाढीव अनुदानाचा शासन निर्णय काढला आहे. राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. केंद्र सरकारच्या अनुदानाशिवाय ही राज्य हिश्श्यातील वाढीव रक्कम असणार आहे. या निर्णयामुळे अपुऱ्या अनुदानामुळे थांबलेली घरकुले पूर्ण होतील अशी आशा आहे. प्रत्येक लाभार्थ्यास मिळणार आता 2,09,000 रुपये. घरकुल लाभार्थ्यांना आता मूळ अनुदान 1,20,000 रुपये. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून 90 दिवसांच्या मजुरीपोटी 27,000 रुपये व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये दिले जातात. आता ग्रामीण विकास विभागाच्या निर्णयानुसार 50,000 रुपये वाढीव मिळणार आहेत. असे प्रत्येक लाभार्थ्यास आता 2,09,000 रुपये मिळतील. आता मोफत वाळूचा प्रश्न सुटण्याची आशा आहे. घरकुल बांधणीसाठी लाभार्थ्यास पोलीस व महसूल प्रशासनाने कारवाईत जप्त केलेली वाळू व ज्या ठिकाणी लिलाव सुरू आहे तेथील वाळू मोफत देण्याचे शासनाचे धोरण आहे. पण अजूनही सुधारित वाळू धोरण निश्चित न झाल्याने शेकडो वाळू ठेक्यांचे लिलाव होऊ शकलेले नाहीत. त्याचा देखील घरकुलांच्या कामावर परिणाम झाला आहे. सर्वसामान्य बेघर लाभार्थ्यांना शासनाच्या त्या सुधारित धोरणाची प्रतीक्षा आहे.